शक्तिपीठ महामार्ग विरोधात बाधित शेतकऱ्यांच्या मालेगाव रोडवरील काय समस्या आहे जाणून.
नमस्कार, माझं नाव प्रमोद प्रभाजी इंगोले. मी एक बाधित शेतकरी आहे. माझ्याकडे 13 एकर जमीन असून त्याच्यातली 9 एकर जमीन जात आहे. माझा उदरनिर्वाह कसा करायचा? आणि शक्तिपीठ हा शेतकऱ्यावर लादला जाणारा रोड आहे. शक्तिपीठाची काहीही गरज नसताना त्याला पॅरलल रस्ता बाजूला 12 किलोमीटर पॅरलल रस्ता असताना हा शक्तिपीठ घालायचा मोठा घाट चालू आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
अजून काही शेतकरी आहेत?
आम्हाला जमीन आम्ही एकतर कमी आहे आणि त्याच्यातून आमचा शक्तिपीठ जाऊ लागल्यावर आम्हाला भविष्यामध्ये काय खायचं काय नाही, कारण आमचा जो उदरनिर्वाह आहे तो सगळा जमिनीवरच आहे. आम्हाला काय दुसरे व्यवसाय वगैरे काही नाही आणि आम्हाला मुलांचं शिक्षण किंवा आमचा उदरनिर्वाह जो राहील तो सगळा शेतीवर आहे. आणि शक्तिपीठ गेल्यावर आम्हाला जमीन आम्ही जमीनच राहणार नाही आम्हाला, तर आम्ही काय खायचा प्रश्न हा आहे. आणि शक्तिपीठाची इथं आम्हाला तरी आमच्या तरी इथल्या तरी शेतकऱ्याला गरज नाही आणि कुण्याच शेतकऱ्याला गरज नाही, कारण शक्तिपीठातून आमचा केळीचा किंवा ऊसाचा किंवा काही माल इथून काय जाणार नाही, काही नाही. आणि इथून त्याच्यामुळं आम्हाला शक्तिपीठाची काही गरज नाही.
सांगितलं जातं की मेट्रो सिटी सारखं व्हायला पाहिजे, मोठे रस्ते व्हायला पाहिजे. आता शक्तिपीठ येत आहे, तर त्यावर तुमचं काय मत?
तर आपण पाहतो की शेतकरी अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर जमिनीचं अधिकरण करून एवढे मोठे मोठे रस्ते बनवत आहेत, त्याचा फायदा कुणाला व्हायला आहे? शेतकऱ्यांना काय फायदा व्हायला आहे का? नाही. जो अन्नदाता शेतकरी आहे, कृषीप्रधान भारत देश आहे आणि या भारत देशाची सगळी अर्थव्यवस्था शेतीवर चालते आणि शेतकऱ्यांना न विचारता, शेतकऱ्यांची सहमती न घेता, शेतकऱ्यांना इंग्रज तरी बरे होते त्यांच्यापेक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणावर पोलिसाचे व्हॅन येऊन शेतकऱ्यांना गाडीमध्ये बसून आणि जबरदस्तीनं त्यांची भूमी, त्यांची कर्मभूमी, त्यांची जी आई आहे ती त्यांच्याकडून छिनल्या जात आहे आणि याचा फायदा कुणाला होणार आहे? शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा नाही. जो रस्ता जमिनीपासून 10-15 फूट उंच आहे, शेतकऱ्याच्यावर माल जात नाही, काही नाही आणि शेतकऱ्यांची सहमती नसताना बळजबरीनं हा शेतकऱ्यावर लादलेला जो शक्तिपीठ महामार्ग आहे तो रद्द झालाच पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीनं संसदेमध्ये पास झालेला कायदा या केंद्र सरकारला मागे घ्यावा लागला आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळं फडणवीस सरकारनं, बीजेपी सरकारनं ज्यांनी तो निवडणुकीच्या पूर्वी लिखितमध्ये दिलं होतं की आम्ही हा महामार्ग रद्द करतो, आम्ही या महामार्गाला स्थगित देतो, जसे निवडून आले तसं त्यांनी आपला दिलेला शब्द मोडून टाकला आणि पुन्हा शेतकऱ्यावर अन्यायकारक हा मार्ग लादलेला आहे. आणि या शेतकऱ्याच्या एकजुटीमुळं हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
एकीकडे शहरातील लोक म्हणत असतात की मोठे मोठे रोड व्हायला पाहिजे, मेट्रो सिटी व्हायला पाहिजे, तर गावाकडच्या लोकांचा याच्यावर काय विरोध आहे, तुम्हाला काय वाटतं?
हो, कशासाठी या रस्त्याची तर आवश्यकता नाही. अगोदर समजा रत्नागिरी ते गोवा हा महामार्ग आहे आणि हा महामार्गाचा समजा अंतर 3 किलोमीटर ते जास्तीत जास्त 30 किलोमीटरपर्यंत आहे. या रस्त्याची आवश्यकताच नाही. परत दुसरी गोष्ट अशी आहे, या रस्त्याचं बजेट 86,000 कोटी रुपये आहे. बरं, हे कर्ज पूर्ण बोजा पूर्ण महाराष्ट्रावर, पूर्ण आमच्यासारख्या सामान्य जनतेवरच येणार आहे. फक्त आम्हाला एवढंच करायचं, देवेंद्र फडणवीसांना एवढंच करायचं आहे की देवेंद्र फडणवीसांना एवढंच करायचं आहे की पूर्ण महाराष्ट्र लुटायचा आणि नागपूरसाठी वाटायचा. हे काम, हे धोरण त्या देवेंद्र फडणवीसाचं आज चालू आहे. मला एवढीच समजा विनंती आहे, विठुरायाला पांडुरंगाचरणी एवढीच विनंती आहे, 6 तारखेला येणारी आषाढी एकादशीला जेव्हा समजा देवेंद्र फडणवीस तिथं महापूजेला येईल त्यावेळेस विठ्ठलाला एकच साकडं आहे, त्या माणसाच्या डोक्यामध्ये जरासा बुद्धी होती, एवढंच माझं साकडं विठुरायाला आहे. आणि हा शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा ही आमची मनापासून इच्छा आहे, आमच्या लेकराबाळाची इच्छा आहे, एवढीच आमची विठुरायाची प्रार्थना.
कॅमेरा पर्सन शुभम शेळकेसह मी ऋषिका बोरा, Nanded Hub.
शक्तिपीठ महामार्ग रद्द,
एक जिद्द, एक जिद्द, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
शक्तिपीठ रद्द, शक्तिपीठ रद्द.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो, विजय असो. जय.